नमस्कार, मी विनायक भालचंद्र धारा, पूर्व विभाग मानाचा प्रमुख ताता गणपतीतर्फे आपलं सहर्ष स्वागत करीत आहोत. या ठिकाणी प्रतिष्ठापना केलेलं आहे जागेच्या ठिकाणी आणि यंदा यावर्षी आम्ही रक्तदान शिबिर आणि डोस देण्याचा कार्यक्रम केलेला आहे या ठिकाणी आणि सगळ्या भक्तांनी लाईव्ह दर्शन घेत आहेत. आरतीचं आणि पूजेचं लाईव्ह दर्शन आयोजित केलेलं आहे या ठिकाणी. सगळे कार्यक्रम विधिवत पूजा करत आहेत या ठिकाणी. मंडळात 40 वर्ष झालेलं आहे मंडळाचं स्थापना करून.
अध्यक्ष कोण आहे?
अध्यक्ष आहेत सध्या नागेश भंडारी म्हणून आहेत, प्रेसिडेंट गिरीश श्रीगांधी आहेत आणि सह सेक्रेटरी गोविंद केंचे आहेत. सल्लागार मंडळ आहेत सत्यनारायण अरकाल, श्रीनिवास वेटला, उमेश मामड्याल आणि श्रीनिवास मडूर हेच सल्लागार म्हणून काम पाहत आहेत.